लड़ने वाले हैं ये तमाम बातों के ऊपर चर्चा की गई महाराष्ट्र की जो मेन बॉडी है आ, उसमें समीर साजिद बिल्डर साहब का ये प्रस्ताव था कि यहाँ पर एक मीटिंग कॉल की जाए और हमारे जितने भी एग्जीक्यूटिव कमेटी के ऑफिस बेरर्स हैं वो तो लोग हर डिस्ट्रिक्ट का एक जायजा लेंगे भाई अगर पत्रकार नहीं है तो बाहर चले जाए मेहरबानी करके बाहर चले जाए दरवाजा बंद कर दे तो ये मीटिंग उसी का जायजा लेने के लिए की गई थी और मुंबई को छोड़कर महाराष्ट्र के पूरे जिले की बॉडीज को यहाँ पर बुलाया गया था मुंबई की मीटिंग अलग सेपरेटली ली जाएगी मुंबई के अध्यक्ष फारूक साहब मुंबई के लिए वहां पर एक सेपरेट मीटिंग ली जाएगी तो यकीनन आज इस मीटिंग के ज़रिए हमें बहुत सारी प्राथमिक जानकारी जो चाहिए थी और इलेक्शन कहाँ कहाँ पे हम लड़ने वाले हैं उसका पूरी रिपोर्ट तैयार की गई है अब जो एग्जीक्यूटिव कमेटी है अपनी रिपोर्ट तैयार करके ये फैसला करेगी कि कहाँ कहाँ पर कितने सीटें कैसे लड़ाई जाए करके हमारा आता ये आज जे मीटिंग बोलने आई होती ते ए पक्षा एग्जीक्यूटिव कमिटी है त्यांनी हे निर्णय घेतला होता की पूर्ण महाराष्ट्राचा एक आढावा बैठक आपण या शहरामध्ये घेऊ मुंबई वगळता सर्व जिल्ह्यांचे जे पदाधिकारी आहेत त्यांना सगळ्यांना बोलवण्यात आलं होतं आणि आम्ही पहिले ही घोषणा केलेली आहे की आम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती नगर परिषद हे सगळं निवडणूक आम्ही लढणार आहे तर सगळं जिल्ह्याचा रिव्ह्यू करून एक प्राथमिक जानकारी त्यांच्याकडून जे घ्यायची होती आणि जे पदाधिकारी आहेत त्यांचं स्वतःचं परफॉर्मन्स कसा आहे ते बघण्यासाठी हे मीटिंग बोलवण्यात आली होती आमचे पार्टीचे जे जनरल जे सेक्रेटरी आहे महाराष्ट्राचे समीर साजर बिल्डर्स सा आहे आणि एक्झिक्युटिव्ह कमिटीचे सगळं प्रमुख पदाधिकारी या मीटिंगमध्ये में होते आणि त्यांनी एक रिव्ह्यू घेतलेला आहे आणि ते आता पार्टीला एक आपली रिपोर्ट सबमिट करणार आहे त्या आधारावर आम्ही निर्णय घेऊ की कुठे किती सीट्स लढायचं आहे लोकल लेवलवर आम्ही हे निर्णय घेतला होता की कोणाशी आपल्याला अलायन्स करायचं आहे तर ते निर्णय घेण्याचा अधिकार आम्ही जे जे लोकल स्थानिक लेवेल चे जे नेते त्यांना ते दिलेलं आहे आणि स्पष्टपणे सांगतो की जे जे जिल्ह्यातले लोक आम्हाला सांगतील की आम्हाला ते निवडणूक लढायची आहे तुम्ही लढा आम्ही तुम्हाला परवानगी देतो निकाल नाही आला तर दुसऱ्या दिवशी निकालाच्या दुसऱ्या दिवशी त्या सगळ्यांना घरी पाठवणार आहे तर असं नाही आहे की फक्त निवडणूक लढायची आहे म्हणून लढायची आहे आम्ही तुम्ही निकाल नाही दिलं तुम्ही पराभव झालं काही हरकत नाही आहे पण समोरच्या माणसाला पन्नास हजार मतं मिळतील आणि तुम्हाला एक हजार मतं मिळतील तर त्या डिस्ट्रिक्टचे जे जबाबदार असतील जे प्रभारी असतील त्यांना सगळ्यांना घरी पाठवणार आहे इतका कडक निर्णय आम्ही घेतलेला आहे कारण मागच्या काही जिल्ह्यातला अनुभव जे होता आमचा ते बरोबर नाही होता तर आता आम्ही जे जे निर्णय घेत आहे ते खूप विचार करून आणि ठामपणे हे निर्णय घेण्यात येत आहे हो महाराष्ट्राच्या लेवलवर अशा कोणत्याही चर्चा सुरू नाही आहे जशा स्थानिक स्वराज्य संस्थाचे जे निवडणूक असतात मोठ्या पक्षांची सुद्धा एका पक्षाची ताकद एका जिल्ह्यामध्ये असू शकतं तर दुसऱ्या जिल्ह्यामध्ये त्याची काहीही ताकद नसते तर आम्ही ते जे निर्णय आहे बाबतीत ते, ते स्थानिक लेवलच्या आणि एक्झिक्युटिव्ह कमिटी जे आहे त्याच्या बाबतीत ते निर्णय करतील लोकसभेला आणि विधानसभेला त्यामुळे आमचा बऱ्यापैकी पराभूजार विधानसभेला जिथे तुम्हाला बऱ्यापैकी मतदान मिळायचं एकच तुमचा उमेदवार निवडून आलेला असं निराशाजनक वातावरण आहे तुम्ही जे सिलेद आला तुम्ही सुद्धा पराभूत झाला असं निराशाजनक वातावरण असताना जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तुम्ही कशी काय निवडून एकीकडे ईव्हीएम वरती शंका आहे दुसऱ्या बाजूला कुठला सहकारी पक्ष तुमच्या सोबत नाही अशा परिस्थितीत कसं सुरू आता तुम्ही माझा उदाहरण दिलेलं आहे तर तुम्हाला सांगतो की आमचा पराभव झालेला आहे एम आय एम पक्षांनी एकदा एकटाच इलेक्शन लढलो होतं कोणीही आमच्याकडे अलायन्स नाही होतं कोणीही आम्हाला सपोर्ट केलेला नाही होत मग इमिहास जलील सारखा एक उमेदवार जेव्हा या शहरामध्ये उभे राहतो त्याच्या विरोधात कोण तर तीन जे सत्ताधारी पक्षांचा एक अलायन्स फॉर्मिडेबल अलायन्स त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना अजितदादा साहेबांची एन सी पी आणि भारतीय जनता पार्टी हे एकत्र होते सगळं पोलीस प्रशासन पैसा हे सगळं त्यांच्याकडे होतं आणि आम्ही एकटं लढलं एकट लढून सुद्धा आमच्या पराभवचा जे अंतर होता किती होता था, दोन हजार मतांचा कमी तर अशा की आमचा पराभव झालेला आहे पराभव नाही आहे लोक आजही आमच्या सोबत उभे आहे आणि प्रामाणिकपणे सांगायचं असेल तर मी वारंवार जे बोललेलं आहे की आज जे सत्ताधारी पक्ष जे पैशाचा जे वापर करत आहे आणि सगळीकडे उघड झालेला आहे की ते कशा प्रकारचे पैशाचा वापर करून गोर गरीब बसल्यामध्ये जाऊन विकत घेणारा जे हे आहे वोट ते कशा प्रकारे त्याचा वापर करत आहे सगळ्यांना माहीत आहे त्याचा अर्थ हे होत नाही आहे की एम आय एम पराभव झालेला आहे आम्हाला अनेक ठिकाण्यावर खूप चांगले चांगले मत मिळालेले आहे पहिल्यांदा आम्ही हे आम्ही पाच वर्षापूर्वी किंवा दहा वर्षापूर्वी जेव्हा एम आय एम होती आमच्या विचारात नाही होत आम्ही कधी जिल्हा परिषदच्या निवडणूक लढू आम्ही पंचायत समितीच्या इलेक्शन लढू नगर परिषद साठी आम्ही नगर अध्यक्षाच्या इलेक्शन लढू शकेल पण मागच्या अनेक वर्षांमध्ये ज्या कार्यकर्ते आमच्याशी जोडलेले आहेत जे लोक जोडलेले आहेत आणि जे महाराष्ट्रामध्ये सध्याची जे परिस्थिती आहे कमी कमी लोकांना इतका विश्वास आहे की एमआयएम पक्ष जिंकल्यानंतर त्यांचा उमेदवार जिंकल्यानंतर ते भारतीय जनता पार्टीच्या मांडीवर जाऊन बसणार नाही दुसऱ्या पक्षामध्ये जाणार नाही आहे ते आमच्याकडे जे आहे ते आहे म्हणून जे आज तुम्ही मत देतो एकाला आणि ते जिंकून येतो आणि दुसऱ्या पक्षामध्ये खोके घेऊन जाऊन बसत तर तुम्ही लाखो मतदारांशी हे विश्वासघात करत तर एक असं नाही आहे की आम्ही दावा करणार आहे की महाराष्ट्रामध्ये आता लाटच येणार आहे पण आमची काय ताकद आहे हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला ग्रामीण एरियामध्ये पण तुम्हाला दिसणार आहे पण वाटत एम नाही मलाही हे वाटत होत दहा वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी मलाही वाटत होतं की एम आय एमच्या ग्रामीण एरियामध्ये काही ताकद नाही आहे म्हणून मी बोलताना शेवटच्या जे एवढे मी बोललो ते काय बोललो की निवडणुकीच्या नंतर तुम्हाला कळेल की ग्रामीण एरियामध्ये ही एम आय कितपर्यंत पसरलेला आहे पोहोचलेला आहे करके निवडणूक होऊ द्या तर तुम्हाला त्यांचं उत्तर मिळेल दुसऱ्या मंडळ अशी आहे की लोकसभेला जसं जे मुस्लिम धर्मगुरु आहेत किंवा मुस्लिम संघटना आहेत त्यांनी काँग्रेसला मतदान करण्याचं आवाहन केलं होतं काही एम आय एमचे ठिकाणं वगळलं तर आणखी त्याच्यामध्ये दुसरा भाग असा आहे की एम आय एम अजूनही मुस्लिम मतांच्या पलीकडे गेली आहे म्हणजे मुस्लिमांव्यतिरिक्त दुसरी जी मतं आहेत ती एम आय पडत नाही ही अडचण होतं ह्या अडचणीच्या काळात तुम्ही कसं बघा आता बिहारच्या निवडणूक जे होत आहे आम्ही एक राजपूत समाजाला कॅन्डिडेटला आम्ही तिकीट दिलेलं आहे दोन दलित समाजाचे कॅन्डिडेटला उमेदवारी दिलेली आहे ओबीसी समाजातल्या कॅन्डिडेटला आम्ही हे दिलेलं आहे आणि आपल्या शहराच्या बाबतीत बोलायचं असेल तर या शहरामध्येही जेव्हा आम्ही पहिल्यांदा निवडणूक लढली तर किती आम्हाला एस सी कॅन्डिडेट्स आम्हाला जिंकून आले होते ओबीसी महिला आमच्या पार्टीतून निवडून आली होती हे मी दहा वर्षापूर्वीची गोष्ट बोलतो आपल्याला आता या दहा वर्षामध्ये खूप सारा परिवर्तन झालेलं आहे खूप सारे जातीचे लोक आणि प्रमुख उदाहरण मीच आहे ना माझ्या लोकसभा मध्ये मी कधीही दावा करणार नाही मला फक्त मुस्लिमांचे मत मिळाले होते जे शिक्षित युवा होते युती होती त्यांनी सगळ्यांनी सगळ्या जाती धर्मांच्या लोकांनी मला मतदान केलं मला आता चांगले ने ने चा आता चांगले कॅंडिडेट दिल्यानंतर आज एमच्या व्यतिरिक्त चांगलं कॅन्डिडेट उभं केलं तर ते त्यांनाही मतदान नाही तर तुम्हाला काय की मुस्लिम समाजाने फक्त मतदान देण्याचं काम करायचं का आता आम्हालाही हे निर्णय घ्यायचा आहे की आम्ही चांगला कॅन्डिडेट दिलं तर मागच्या पंच्याहत्तर शहत्तर वर्षामध्ये मुस्लिम समाज दुसऱ्या समाजाच्या लोकांनाही मतदान करत होत ना आता वेळ आलेली आहे की आम्हाला दुसऱ्या समाजाची लोक ही आमच्या बाजूने उभे राहतील आम्हाला करतील तुम्हाला काय कोणत्या पक्षाची इच्छा आहे तुमच्या मला असं वाटत नाही पक्ष इच्छा आहे तुमची बघा तयारी आमची एकला आहे आणि अनेक जिल्ह्यामधून असे प्रस्ताव येत आहे की साहेब ये शहर के अंदर ये एक आघाडी बन रही है वो आघाडी करणार आहे की आता ते स्थानिक लेवलच्या नेत्यांना माहीत आहे की लोकल लेव्हल कोण प्रभावशाली आहे आपल्याला फायदा कुणाशी होऊ शकत पण मोठ्या पक्षांची जी आज परिस्थिती आहे मोठ्या मोठ्या पक्षांच्या बाबतीत बोलतो तर सगळ्यांना असं वाटतं की बाबा हे अलायन्स आपल्याला यांच्याशी करण्याची आवश्यकता आहे कारण सगळ्यांना असं वाटतं आपली ताकद इतकी आहे नाही भाजपला असं वाटतं की एकनाथ शिंदेने जिंकू नये एकनाथ शिंदेना असं वाटतं की अजित पवारांची सीट माझ्यापेक्षा जास्त येऊ नये अजित पवारांना असं वाटतं की हे दोघांचे माझ्यासोबत माझ्या हे जास्त सीट सी येऊ नये एकामेकांचं त्यांचं जे हे चाललेलं आहे ना आता काँग्रेस एकटं लढणार आहे का एन सी पी सोबत लढणार आहे

<laughs> जिथे वोटिंगची संख्या वीस वीस लाख इलेक्शन मध्ये असे तीनशे दोनशे वोट घेणारे लोक होते तर स्थानिक स्वराज्य संस्था ही असंच व्हायचं कोणीतरी उभे राहत मग तिकीट घेतल्यानंतर फॉर्म भरल्यानंतर त्यांना काही तडजोड करायचे असतात कि बाबा तुम्ही बशा मी तुम्हाला पैसे देतो हे सगळं धंदेच असू बहुते आता प्रभाग आल्यामुळे हे जे छोटे मोठे जे धंदा करणारे जे इलेक्शनच्या पाच वर्षांनी धंदा करणारे जे लोक आहेत ते लोक संपतील आता हे जे लोक आहे जे लोकसभामध्ये उभे होते ते तुम्हाला आमदारकी मध्ये तेच लोक आणि तेच कॉर्पोरेटरलाही तेच लोक उभे लागणार आहे कारण त्यांनी धंदा केलेला आहे आता एक मी फॉर्म भरणार

कोणतीही कोणाचीही सरकार असू द्या ते आपल्या हिशोबाने ते सगळं गेम सेट करतात आणि याच्यामध्ये ही आम्हाला माहित आहे कुठे त्यांची मीटिंग होती कुठे कोण कोण लोक बसले होते कशा प्रकारचे ड्राफ्टिंग करत होते पण आपल्या शहराचा आपण भूगोल जॉग्रफी बघितलं ना उसमे तुम्ही माझ्या दोन गल्ली इथून काढा दोन गल्ली इथून काढा जिंकणार आम्ही समज ऐसा नहीं है ऐसा नहीं है कि मतलब सगळ्या राजनैतिक पक्ष जेव्हा निवडणूक लढतं ना त्यांचा लढण्याचा एकच उद्देश असतो की जास्तीत जास्त आणायचे आहे आता आमच्यापैकी चांगले कॅन्डिडेट्स आहे चांगले कॉर्पोरेटर्स आहे ज्यांनी चांगला काम केलेलं आहे आणि ज्यांनी नाही केलेला आहे बहुतांश त्यांना मी बाहेर काढलेला आहे ऑलरेडी माझा मुलगा तरी माझा कॉर्पोरेटर साठी नाही आमदारकी नाही साठी नाही कारण आजच्या खानेड्या राजनीतीमध्ये माझा स्वतः एक पिता म्हणून माझी इच्छा आहे की माझा मुलगा या राजनेतेच्या राजनेते राजनितीमध्ये येऊ नये त्यांचा घाणेशाही आहे त्यांचा घराणेशाही झालेली आहे तुम्ही तिकीट वाटणार नाही वडिलांना असं वाटत असेल की माझ्या मुलाला नाही किती घालडी असू द्या माझ्या राजनीतीमध्ये आणायची माझ्या एक पालक म्हणून पालक म्हणून बोलतो मी सगळ्यांचे पालक आहात नाही नाही मी माझ्या बाबतीत मी व्यक्तिगत सांगितलेलं आहे व्यक्तिगत मी माझा निर्णय घेतलेला आहे की माझ्या मुलांनी राजनीती मध्ये खूप खाणे खूप खालच्या लेवल आपण महाराष्ट्रामध्ये राजनीती बघत आहे आणि दुर्दैवाने हे बॅक टू वर्ल्ड पर्यंत जाणार आहे आता आपण जे बघत आहे ना ते खूप याच्यापेक्षा वाईट होणार आहे मथुरा मथुरा या तुम्ही स्वतः मागच्या आठवड्यात जेव्हा स्टेट इलेक्शन कमिशनरने मीटिंग कॉल केली होती सगळ्या राजनैतिक पक्षांचे एक एक प्रतिनिधी घेणार तर मी स्वतः त्या मीटिंग मध्ये गेलो होतो आणि तेच इलेक्शन कमिशनर वारंवार असा सिद्ध करण्याचा प्रयत्न करत होतो की आमच्या इलेक्शन किती फ्री आहे मी त्यांना एक उदाहरण दिलं की माझ्या शहरामध्ये आता महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या संदर्भात एक असा कॅन्डिडेट आहे की ज्यांनी एक इलेक्शन एस सी सर्टिफिकेट वर इलेक्शन लढलं दुसरा इलेक्शन त्यांनी ओबीसीच्या सर्टिफिकेट वर लढलं तिसऱ्या इलेक्शन त्यांनी इंडिपेंडंट म्हणून इलेक्शन लढलं आणि जेव्हा त्याची तक्रार इलेक्शन कमिशन घेण्या केली तर इलेक्शन कमिशनने सांगितलं की हे जबाबदारी महानगरपालिकेची होती महानगरपालिका हे बोलत होती की नाही आम्ही फक्त एक्झिक्यूट करणारे आहे निर्णय घेणार आहे इलेक्शन कमिशन तर मी म्हटलं की जोपर्यंत तुम्ही या प्रकारचा निर्णय घेत नाही आता महा हेच इलेक्शन कमिशनने रूल केलेला आहे की दोन मुलांचा हा किती असे लोक आहे की ज्यांना चार चार पाच पाच सहा सहा मुलं आहे पण इलेक्शन साठी ते दोन मुले दुसऱ्याला जेवण काढतात इलेक्शन हे सगळ्यांना माहीत आहे का नाही तर जोपर्यंत इलेक्शन कमिशन याच्या बाबतीत गांभीर्याने निर्णय घेत नाही ऍक्शन घेत नाही असा प्रकारचे मी स्पष्टपणे इलेक्शन कमिशनरला त्या मीटिंग मध्ये सांगितलं की लोकांना माहित आहे की काही असू द्या आम्ही निवडणूक लढणार आणि निवडणूक लढण्या लढल्यानंतर माझ्या विरोधकांनी कोटामध्ये गेलं तर पाच वर्ष सहा वर्ष असंच जाणार आहे कोटामध्ये तोपर्यंत तो एन्जॉय तो करते म्हणजे माझ्याकडे इतके पुरावे भारतीय जनता पार्टीचे कॅन्डिडेट अतुल साबेंच्या विरोधात होते इतके पुरावे होते की एका सामान्य माणसाला मी त्याच्यात दाखवले असते तर त्यांचे इलेक्शन रद्द व्हायला पाहिजे होतं पण मला माहित होतं की मी कोटामध्ये गेल्यानंतर एका सिनियर कौन्सिलर लावायला

पॉलिटिकल आइडियोलॉजिकल डिफरेंसेस रहा। जिकल अच्छा अर्थ नहीं है वो मुझे ईद के ऊपर मुबारकबाद ना दे और मैं उन्हें दिवाली, दिवाली के ऊपर मुबारकबाद करके। इतना भी ऐसा घटिया तरीके की सोच हम रखते नहीं है भेट लो हिरंगा कुर्ता खात <laughs> सार ये कितना आपके ऊपर कितना अच्छा लग रहा करके अरे म्हणजे आप तुम्ही समोरच्या माणसाला कशा आपल्या एक संदेश देतो ठीक आहे राजनैतिक भांडणं आहे राहणार आहे काय आहे की मी जेव्हा आम्ही सुरुवातीपासून बोलतो एमएफ पक्ष इज लाइक अनटचेबल अछूत आहे आम्ही कोणी आम्हाला हात लावायला तयार नाही बिहार मध्ये आम्ही 5 सीट जिंकलो होतो आणि 5 सीट जिंकल्यानंतर आम्ही या वेळी इंडिया आयलांसला मागितलं होतं फक्त सहा सीट्स आम्ही तुम्हाला सहा सीट द्या जे जिंकलेले 5 सीट्स आहे आमचे आणि एक एडिशनल सीट जेथे आम्ही दोन नंबरला लाले होते उसमें ते देायला तयार नाही होते आम्ही 12 बार दिले बारंबार त्यांच्या घरी जाऊन पत्रकार परिषद घेऊन आपल्या मार्फत त्यांना सांगितलं की आम्हाला फक्त सहा सीट्स द्या त्यांनी म्हटलं तुमची ताकदच नाही आहे आम्ही आम्ही देणारच नाही आहे घेणार आहे जे कट्टर जातीवादी पक्ष आहे त्यांना सोबत आम्ही घेणार पण तुम्हाला घेणार नाही आता एम आय किती सीट्स लढत आहे तीस सीट्स लढत आहे आता उद्या तुम्हाला फटका बसेल तुम्हाला काही झालं तर पुन्हा आमच्या नावाने राडा करू नका हमारे नाम के पर मातरम करो मत हमने तो पहले बोल दिए थे कि 6 सीट्स हम लड़ने वाले हैं करके आता हे सगळे जे लोक आहेत ना राज साहेब यांचे भाषण ऐका की काँग्रेसवर कसा कुटुंब पडत होते एकदा भारतीय जनता पार्टीचे नरेंद्र मोदी साहेबांचा भारतीय किती ही चांगला बोलत होते नंतर किती वाईट बोलत होते आता हे सगळे लोक एकत्र येणार आहे का कारण त्यांना सगळ्यांना माहित आहे की अकेले में हमारी कोई ताकत नहीं है

तेच काँग्रेस आहे तेच आर आहे मुस्लिमांचा पॉप्युलेशन तुम्ही बघितलं बिहारमध्ये तर तुम्ही एक ठीक आहे सोडून द्या की जे पाच सीट आम्ही समजा एकही सीट जिंकलं नसतं आणि आम्ही सहा सीट मागितलं असतं तर कोणीही आम्हाला हा न दिला असतं की तुमची ताकदच नाही आम्ही पाच सीट जिंकलेले आहे आणि छे मागत आहे आम्ही तर तुम्ही तेही द्यायला तयार नाही आहे आणि तुम्ही आम्हाला हे म्हणणार आहे आर प्रमुख जे आहे तेजस्वी त्यांनी म्हटलं होतं की अगर अगर ही मत होतात की म्हणजे असा सुझाव आम्ही का गोट्या खेळण्यासाठी आलेला आहे आता तीस सीट्स आहे आम्ही जाणार बिहारला शहराला पण शहरात बारा पत्रकार इच्छुक आहे तुमच्याकडून असेल किती लोक राहतील <laughs> पाठवा मला एक पत्रकार एक पत्रकाराचं तर मला माहित आहे सोशल मीडियावर खूप व्हायरल करत आहे तुम्ही आणि त्यांना फक्त कॉर्पोरेटरनी तुम्ही त्यांना महापौर करून टाकलेले आहे मला माहिती तिकीट नेले दोन बाग होते त्याच्यात हा तुम्ही तिकीट नाही दिले दोन बाग होते मला माहित आहे देखिए शनिवार वाड़ा के अंदर जो मामला हुआ है हम भारतीय जनता पार्टी की कड़ी निंदा करते हैं उनके एक मिनिस्टर के ऊपर कई सौ करोड़ रुपए के ज़मीन घोटाले का मामला अभी पुणे में बहुत गर्म चल रहा है मोहर साहब के खिलाफ और ऐसे मौके के ऊपर मालूम है आरएसएस की स्ट्रेटेजी क्या होती है जब मुद्दा एक होता है तो फौरन एक नया मुद्दा तैयार कर दिया जाता है और पूरा का पूरा मीडिया है तो उसकी तरफ है तो कैमरे को घुमा दिया जाता है इसमें यही चाल इस बार भी खेली गई है कि वो जो एम एमपी है राज्यसभा की मेधा कुलकर्णी इतने सालों से मैं खुद 12 साल पुणे में रहा उसमें शनिवार वाला कई मरतबा गए हैं वो जो वहां पर एक दरगाह है कई सालों से मतलब वहां के रहने वाले लोगों से अगर पूछे कि आप 60 साल का तो वो बताएगा आपको कि मेरे पैदाइश से मैंने तो दरगाह देखा है अचानक अशा अच्छा प्रकार हल्लड़बाजी करना कारण का है होता है? कि एक चार महिला पे की दो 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 महिलाओं ने नमाज पढ़ी है अब नमाज पढ़ने का मतलब ये है कि तमाम जाति धर्म और मजहब के लोगों ने उनसे सीख लेना चाहिए था कि हम कहीं पर भी रहो हम बाजार में रहो हम फ्लाइट में रहो ट्रेन में रहो या हम शनिवार वाड़ा के लॉन के अंदर गए हो नमाज का वक्त हो और नमाज पढ़े वहां तो क्या गुना चाहिए उन्होंने ये बताइएगा दो मिनट के लिए अगर उन्होंने वहाँ पर नमाज पढ़ लिए बुरे की हालत के अंदर तो क्या उन्होंने वहाँ पे कोई पत्थर जमा किए पत्थर को लाल रंग लगाए और वहाँ पर उन्होंने कहा कि अभी हमारा हो गया है शनिवार माड़ा करके ऐसा कुछ किए है उन्होंने और उसके बाद पुलिस ने उनके ऊपर एफ रजिस्टर करता ये उससे ज्यादा घटिया और घिनौनी बात है किसी ना किसी के दबाव के अंदर आकर देखिए शनिवार वाड़ा का इतिहास जो है वो पेशवाओं से और छत्रपति शिवाजी महाराज से जुड़ा हुआ है अगर छत्रपति शिवाजी महाराज को मुसलमानों से बैर नहीं था तो ये चिंदी चौट कौन तैयार हो गए हैं जो उनका नाम लेकर अपने समाज को और ज्यादा बदनाम करने की जो कोशिश कर रहे हैं। आज पड़े हैं वहां पर तो कोई गुना नहीं किए है और वहां पर जो हल्लड़बाजी की गई है वो सिर्फ इसलिए की गई है कि वहां पर एक मुद्दा करोड़ रुपए का बताया जाता है एक जमीन जो दी गई है, है पार्टी को। और वही लोग की जैसी है, फौरन मुद्दे को दिया करके, अब वो मुद्दे के बारे में चर्चा हो रही क्या किसी ने मुझसे ये सवाल किया है क्या कि साहब वो वहां का जमीन का घोटाले का मुद्दा क्या हुआ आपने सवाल क्या किया मस्जिद का यही एग्जैक्टली दमाश का जो मुद्दा है वो उसको भटकाने के लिए किया गया है हम पुणे पुलिस से अनुरोध करते हैं कि ये जो आपने भारतीय जनता पार्टी के दबाव में आकर ये जो महिलाओं का के ऊपर आपने रजिस्टर किया है ये पहली मरतब ऐसा हुआ है इस नहीं समझता हूं। आज अगर आप मकबरे में चले जाए दौलतबाद में चले जाए कई नमाजी हैं एयरपोर्ट के अंदर फ्लाइट के अंदर अगर नमाज का वक्त होता है तो पढ़ लेते हैं दो मिनट लगता ये कुछ सीखिए दूसरे समाज के लोगों ने मस्तानी न पर नमाज पढ़ला सोता तो नहीं हमारा भी यही कहना है मस्तानी पड़ो कितने कितने टाइम वहां पर मस्तानी में नमाज पढ़ी होगी ये उस वक्त है तो किसी को कोई परेश नहीं था लेकिन ये नए-नए जो अभी चिंकू पिंकू जो आ गए हैं ना जो हिंदुत्व का अपना ये कि हिंदुत्व का पूरा बोझ जो है वो मेरे कांधों के ऊपर है उसमें वो महिलाएं हैं जो बार-बार ऐसे मुद्दों को लाकर कहीं कही ना कहीं मीडिया के अंदर वो अपने आप को आगे बढ़ाने की कोशिश कर आपको घोटाले जो घोटाले का, का मामला सामने, सामने आ रहा तीन सौ करोड़ का क्या उसके अंदर कुछ आप सामने लाएंगे नहीं नहीं मेरा नहीं है देखिए आप पिछले तीन चार दिनों का पूना के अंदर एक हफ्ते का आप समझ लीजिएगा कि किस तरीके से वहां के एक एमएलए ने आरोप लगाया कि ये मंत्री का कैसा इसके अंदर इन्वॉल्वमेंट है करके मुरलीधर मोहर जो सिविल एविएशन के स्टेट मिनिस्टर हा, उनका हाथ किस तरीके से है करके भारतीय जनता पार्टी के हैं उन तो उनको क्या मिला मैं समझता हूं अगर सीसीटीवी फुटेज शनिवार निकाल के देखे एक महीने के अंदर तो हो सकता है आपको और ऐसे मिल जाएंगे जहां पर एक आदमी कोने में खड़े रहकर नमाज पढ़ ले रहा है, है तो तो नमाज पढ़ ले रही होंगी तो बारा क्या शनिवार क्या? कब्जा कर लिए है देखिये ये जो चुप चुप के हिंदुत्ववादी जो लोग जमा हो गए ये एक सोची सची साजिश के तहत ये सब किया जा रहा है चलिए साहब धन्यवाद आपका